होती की सगळ्यात अगोदर तर आपल्याला हे अशा ह्याच्यात पत्रकार परिषद घेण्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आपल्याकडं. विषय असा आहे की आपण गेल्या दोन दिवसापासून सर्वजण पाहतात की आमच्या उमेदवारांना कशा पद्धतीनं बदनाम केलं जातं. ह्या इलेक्शन हा विषय वेगळा, जिंकण्यासाठी एखाद्याने किती म्हणजे मर्यादा सोडून वागावं आणि खोटे माहिती देऊन प्रशासनाला व पोलिसांना वेठीस धरून खोटी माहिती देऊन किती एखाद्याचं छळ करावं. इलेक्शन काय काय दिवसापुर पुरतं असतंय. आता आपण सर्वच पत्रकार या उमरगा नगरीतले आहेत, आपणाला आम्हाला म्हणजे सांगू सांगण्याची असं मनापासून इच्छा आहे की आपण जे सत्यता आहे त्या प्रभागातली प्रभाग क्रमांक चार आणि पाच मध्ये ती सत्यता आपण त्या जगासमोर आणावी, आपल्या जिल्ह्याच्या पूर्ण जनतेपुढं आणावी. कारण आपण पाहिले आपल्या जिल्ह्याचे खासदार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आणि एस पींना खोट्या माहितीच्या आधारे आमच्या उमेदवाराला हसीना पारकर असा उल्लेख करून एक पत्र दिलेलं होतं. आता हे आमचे उमेदवार पंचवीसच्या पंचवीस उमेदवार जर जर कुणी आपण आज सांगितलं की हे अशा पद्धतीनं प्रचार केलाय, त्यांनी त्यांच्या प्रभागात दम दिलाय, दबाव दिलाय लोकांना, तर आज आज सुद्धा आम्ही त्यांची उमेदवारी मागं घेऊन आमच्या घरी बसू. पण असं खोटं एखाद्याला खोटं बोलून बदनाम करणं हे आपल्या जिल्ह्यातल्या खासदारांना शोभणारं नाही. त्यांनी त्याची त्यांनी त्यांच्या मागे त्यांना जे इथून कोणी काय माहिती देतंय त्याची सत्यता पडताळून पाहणं गरजेचं होतं. ते न करता खासदार महोदयांनी लगेच आपल्या पूर्ण जिल्ह्यात ही बातमी अशी पसरवली की ह्या वार्डात प्रभाग क्रमांक चार आणि पाच मध्ये मी ह्या वार्डाची हसीना पारकर आहे. आता आमचे उमेदवार आहेत दुर्गाताई धोत्रे इथं, आपण सर्व त्यांना विचारा तर घरी काम करणारी एक महिला आहे, त्या महिलेला तुम्ही जर असा हसीना पारकर वगैरे म्हणून बदनाम करत असाल, त्यांना माहिती तर आहे का कोण आहे हसीना पारकर, त्यांना एकदा विचारा. त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधी त्या हसीना पारकरचं नाव ऐकलं नाही. असं जर तुम्ही बदनाम करत असाल एखाद्या आणि सामान्य कुटुंबातल्या महिलेला आणि विशेष करून ओबीसी प्रवर्ग प्रवर्गातली ही महिला आहे. ह्या प्रभागात एक ओपन पुरुष आणि ओबीसी महिला असे उमेदवार होते. आम्ही प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व भेटावं ह्या दृष्टिकोनातून त्या त्या प्रभागात तो तो समाजाचा उमेदवार त्या प्रभागातून उभा केलेला आहे. तुम्ही जर असं काही वेग माहितीच्या आधारे जर जिल्हाधिकाऱ्यांना ह्यांना बूथ बदला आणि तिथलं ते प्रचार त्यांचा असा आहे की त्या वॉर्डात मी हसीना पारकर आहे असं आहे, आपण ते पत्र वाचलं असेल पत्रकार मंडळींनी सर्वांनी, तर त्या संदर्भात खुलासा करावा म्हणून आपल्या सगळ्यांनाच आम्ही निमंत्रित करण्यात आज इथं बोलवलं होतं. आपणही ग्राउंड रिपोर्ट बघा आमच्याबरोबर. आता आम्ही डोर टू डोर प्रचाराला सुरुवात केलेली आहे, करणार आहे. आपणही आम्हाला विनंती आहे आपल्या पत्रकारांना की आपणही आमच्याबरोबर ह्या प्रभागात चार नंबर प्रभागात फिरून बघा की खरीच सत्य तशी काय, कोण कोणाला दबाव देतंय किंवा दादागिरी करतंय किंवा विनाकारण एखाद्या महिलेला तुम्ही जर बदनाम करत असाल, पूर्ण ते येणाऱ्या भविष्यकाळात माझं तर म्हणणं असं आहे की पूर्ण ओबीसी समाजाला तुम्ही ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे ह्या खासदारांनी. ह्या की असा असे प्रकार आमच्याकडनं तर आत्तापर्यंत घडले नाहीत आणि पुढेही घडणार नाही, याची काळजी घेऊन आम्ही प्रत्येक गोष्टीची प्रचार करत आहे. विनाकारण एखाद्या गोरगरिबातल्या कुटुंबाच्या जर महिलेला तुम्ही असं बदनाम करत असाल तर याला येणार निश्चित येणाऱ्या काळात तुम्हाला ह्या गोष्टींना तोंड द्यावं लागेल. कारण तुमच्यासाठी दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चोवीसला ह्या लोकांनी तुमच्यासाठी खासदार महोदयासाठी प्रचार केलेला आहे. त्यावेळेस दिसले नाहीत हसीना पारकर, दाऊद इब्राहिम आणि कोण कोण. आता का ह्या नगर परि नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये कोणीतरी तुम्हाला खोटी माहिती देतं इथनं, त्याच्या आधारे तुम्ही ते लगेच पत्र पार जिल्हाभरात एखाद्याचं नाव बदनाम करण्यासाठी त्याला काही नाव ठेवता. ही कुठली प्रथा हे नवीन चालू झालेली आहे आम्हाला समज समजायला हे नाही, कारण नाही. तर त्याच्यासाठी आपल्या सर्वच पत्रकार बांधवांना आम्ही बोलून ते आमच्या मनातली सल, हे इलेक्शन काय थोड्या दिवसापुरतं असतं, पण एखाद्याचं आयुष्य बदनाम असं नावं ठेवून आयुष्य उद्ध्वस्त करचाल ना तुम्ही. आता माझी आपल्या सर्वच पत्रकार बांधवांना विनंती आहे, इथं पूर्ण ह्या प्रभागातले आम्ही डोर टू डोर फिरणार आहे. आपल्याला विनंती आहे की आपणही आमच्याबरोबर चला आणि विचारा प्रत्येका प्रत्येक घरादारात आम्ही त्यांना हात जोडून आम्ही ह्या शहरासाठी हे करणार आहेत, हे हे कामं करणार आहेत, ह्या माध्यमातूनच मतं मागितलेत. कोण हसीना पारकर आणि कोण दाऊद इब्राहिम आणि कोण त्या उमरग्यात असतं होय असलं.
काहीतरी एखाद्याचं उगं बदनाम करून त्याला म्हणजे टार्गेट केलं जातंय. आमची प्रचार यंत्रणा कशी थंड करायची हे उद्देश या इथल्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी त्यांच्या प्रभागातले दोन्ही उमेदवारांनी चालू केले. आता तसं बोलायलाच गेलं तर मला आपल्या पत्रकारांना एक विनंती, तुम्ही लक्षात घ्या विषय काय काय घडले. ज्यावेळेस नगरपालिकेची इलेक्शनची सुरुवात झाली, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली, त्यावेळेस उबाठाचे जे उमेदवार होते त्यांनी एक बी फॉर्मच्या आधारे कोर्टात गेले. इलेक्शन कमिशनचं एक सर्क्युलर आलं ऐन टायमाला आणि तिथं दोन ऑप्शन होते बी फॉर्ममध्ये, अ आणि ब. ह्या नगराध्यक्ष जे आता उमेदवार आहेत उबाठाचे, त्यांनी स्वतः एका वार्डात बायकोला आणि एका वार्डात मुलाला आणि स्वतः नगराध्यक्ष पदासाठी असल्या राक्षसी महत्वाकांक्षी लोकांच्या जर खासदार ऐकून एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त करत असतील तर हे येणारा काळ त्यांना निश्चितच ह्या गोष्टींना तोंड द्यावं लागेल आणि ह्या केलेल्या गोष्टी त्यांना फेडावं लागतील. हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही सत्यता पडत पडताळा. विनाकारण अशा लोकांचं जे राक्षसी महत्वाकांक्षा घेऊन सगळं जे पाहिजे ते माझ्या घरातच पाहिजे, मग आताचाच विषय नाही, मागच्या दोन हजार सतराच्या इलेक्शनला सुद्धा ह्या नगराध्यक्षांनी घरातले तीन उमेदवार उभे केले होते, आताही तेच तीन उमेदवार उभे केलेत. बरं, अजून ती संधी आली होती. इलेक्शन कमिशनचं ज्यावेळेस नोटीस आली ऐन टायमाला बी फॉर्मच्या बाबतीत, तर त्यावेळेस संधी आली होती, त्यांनी स्वतः उघड नाटकी ढोंग केलं त्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी आणि कोर्टात प्रकरण दाखल केलं, ते स्टे घेतला त्या इलेक्शनला तीन जागेसाठी. आणि आता स्वतःच आता तरी दुसऱ्याला संधी दिला द्यायला हवी होती, तीही दिली नाही. अजून सुद्धा एका वार्डात पोरगा आणि एका वार्डात बायको. म्हणजे अशा लोकांचं जर खासदार ऐकून जर असे पत्र देत असतील जिल्हाधिकाऱ्यांना आणि एस पींना, तर ही जनतेने, या उमरग्यातल्या जनतेने आपल्या डोळ्यांनी पाहावं आणि हे अशा नाटकी ह्याला हाणून पाडावं मतदानाच्या रूपाने, हीच विनंती करणार आहे मी आपल्या जनतेला, आपल्या पुढं. आणि आपल्या पत्रकारांनाही विनंती हीच आहे की आपणही सत्यता पडताळा. विनाकारण आमच्या उमेदवारांना बदनाम करण्याचं जे कारस्थान चालू आहे, गेल्या वीस वीस दिवसापासून आपण पाहतोय की विनाकारण पोलीस घरी पाठवायचं, बूथ बदला म्हणायचं, हॅरॅसमेंट करायची. इथं ह्या प्रभाग क्रमांक चार आणि पाच मध्ये सर्वच मोलमजुरी करून खाणारा वर्ग आहे.
यांना आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी काम काबाडकष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. अशा लोकांना इथं उगाचच पोलिसांच्या माध्यमातून दबाव द्यायचा, प्रशासनाला वेठीस धरायचं, हे धंदे आता बंद केले पाहिजे. हे आमचे आता आपल्या माध्यमातून खासदारांना सांगणं आहे की सत्यता पडताळल्याशिवाय तुम्ही अशा गोष्टी करू नका, कारण तुम्हाला जनतेने, तुम्ही छाती ठोक सांगत असता मला साडेतीन लाख मतांनी जनतेने निवडून दिले. मग हे असले धंदे करायला एखाद्या गोरगरीब ओबीसी समाजातल्या महिलेला बदनाम करण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं नाही. तुम्हाला लोकांचे, जनतेचे कामं करायला दिलेले आहेत साडेतीन लाखांनी तुम्हाला, त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी करा. हे कुणीतरी चुकीची माहिती देते आणि तुम्ही त्याच्या आधारे असे प्रसिद्धीपत्रकं देऊन टी व्ही चॅनल्सला खोट्या माहिती देऊन असं जर पुरवत असाल तर निश्चितच येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनमध्ये याचे परिणाम तुम्हाला उमरगा तालुक्यातून दिसले जातील, हे मला त्यांना ह्या माध्यमातून सांगायचं आहे.